सिंह रास जानेवारी दोन हजार पंचवीस ग्रहांचे फायदे होणार पण या गोष्टीसाठी सावध राहावे लागणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये ग्रहस्थितीचे फायदे होणार आहेत आणि आव्हाने सुद्धा येणार आहेत. तर त्याचे काय फायदे आहेत आणि कोणते आव्हाने तुमच्यासाठी येणार आहेत त्याची सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. सिंह राशी जानेवारी दोन हजार पंचवीस ग्रहस्थितीचे फायदे. एक. करिअर आणि व्यवसाय फायदे. सिंह राशीच्या जातकांसाठी जानेवारी महिन्यात गुरु आणि शनी यांच्या अनुकूल प्रभावामुळे करिअरमध्ये उत्तम प्रगती होणार आहे. नवीन प्रोजेक्ट्स मिळू शकतात. उच्च पदावर बदली किंवा प्रमोशनचे योग संभवतात. व्यावसायिकांना नवीन करार मिळतील आणि फायदेशीर भागीदारी होईल. सावधगिरी बाळगणे. मोठ्या गुंतवणुकींवर निर्णय घेताना नीट विचार करणे गरजेचे आहे. तुमच्या सहकाऱ्यांशी योग्य संवाद साधा, कारण गैरसमज होऊ शकतो आणि गैरसमजातून मोठे निर्णय घेतले जाऊ शकतात. त्यामुळे संवाद साधा. दोन. आर्थिक स्थिती फायदे. हा महिना आर्थिक दृष्टीने फायदेशीर राहील. गुरुच्या आशीर्वादाने उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. सर्व काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडतील. ज्या गोष्टीची आशा सोडली होती ती सुद्धा पूर्ण होणार. सावधगिरी बाळगणे. मे महिन्यानंतर राहूच्या प्रभावामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो, त्यामुळे आर्थिक नियोजन करा. शेअर बाजार किंवा सट्टे बाजारात गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. तीन. कुटुंब आणि वैयक्तिक संबंध फायदे. कुटुंबात शांतता आणि सामंजस्य राहील. जोडीदाराशी नाते अधिक दृढ होतील. प्रेमसंबंधातही सकारात्मकता येईल. मुलांच्या शैक्षणिक किंवा करिअर संबंधित चांगली बातमी मिळेल. एकंदरीत कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. सावधगिरी बाळगणे. घरातील वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. जोडीदाराशी संवाद साधताना आक्रमक न राहता समजुतीने वागा. त्यांच्या मनाची काळजी घेऊन संवाद साधण्याचा प्रयत्न करा. चार. आरोग्य फायदे. आरोग्य चांगले राहील आणि मनशांती मिळेल. व्यायाम आणि चांगल्या सवयींमुळे ऊर्जावान वाटेल. सावधगिरी. अष्टम राहूच्या स्थितीमुळे अपघात किंवा किरकोळ दुखापतींची शक्यता आहे. वाहन चालवताना किंवा प्रवास करताना काळजी घ्या. कोणत्याच गोष्टींमध्ये निष्काळजीपणा अजिबात करू नका, नाहीतर मोठ्या दुःखाचा सामना करावा लागू शकतो. जुन्या आरोग्य समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. पाच. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा फायदे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना यशस्वी ठरू शकतो. उच्च शिक्षणासाठी किंवा परदेशगमनासाठी चांगले योग बनत आहेत, त्यामुळे तुमची परदेश स्वारी होऊ शकते. सावधगिरी.
अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण राहूचा प्रभाव एकाग्रतेत अडथळा आणू शकतो. त्यामुळे शांतचित्तेने अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, कारण राहू तुम्हाला विचलित करू शकतो. जानेवारी दोन हजार पंचवीस मधील सावधगिरीचे उपाय. एक. राहू आणि शनी दोष शांतीसाठी उपाय. प्रत्येक शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करा आणि ओम शनैश्चराय नमः मंत्राचा जप करा. राहूच्या नकारात्मक परिणामांपासून बचावासाठी ओम रा राहवे नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा म्हणा. दोन. आरोग्यासाठी उपाय. प्रत्येक सोमवारी भगवान शिवाला जल अर्पण करा. दररोज नियमित योग व प्राणायाम करा. तीन. आर्थिक स्थैर्यासाठी उपाय. प्रत्येक गुरुवारी वृद्ध लोकांना किंवा गरजूंना पिवळ्या वस्तूंचे दान करा. घरात लक्ष्मीपूजन करा आणि ओम श्रीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. चार. कुटुंबातील सुख शांतीसाठी घरात दररोज हनुमान चालिसा पठण करा. वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या आणि त्यांचा आदर करा. सिंह राशीच्या लोकांसाठी शुभ गोष्टी. शुभ रंग नारंगी आणि सोनेरी. शुभ दिवस रविवार आणि मंगळवार. शुभ अंक एक, पाच, नऊ. विशेष सूचना. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये ग्रहस्थितीने तुम्हाला यशस्वी होण्याचे अनेक मार्ग दाखवणार आहेत, परंतु योग्य नियोजन आणि कष्टाशिवाय ते शक्य होणार नाही. वैयक्तिक जीवनात संयम राखणे आणि आर्थिक बाबतीत काटकसर करणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या निर्णयांपूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. सिंह राशीच्या जातकांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस संधी आणि आव्हाने दोन्ही घेऊन येत आहे. योग्य उपाययोजना करून तुम्ही हा महिना अधिक फायदेशीर बनवू शकता आणि तुमचे ध्येय तुम्ही गाठू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.